ना आपल्या तिकडे जायचं.
अय, ऐक ना अमोल,
होय, आज कुंकू जर उगलाय
इकडे ना,
अय आमल्या, हे कोण आहे?
हा म्हणाला मी. हा, काय बोल ना.
काम होतं तुझ्याकडे थोडं.
काय रे?
हे कोण नमुना आहे?
अरे, मी आज गावात मग
अरे मा मावस भाऊ आहे तो.
हा का?
हा, काल आलाय, बोल ना.
काय नाही, थोडस काम होतं.
हम्म.
काय?
हे कोण आहे आमल्या पण नवीन?
ती गावातली पोरगी. 5 मिनिटं तिथं थांब बरं.
हा धर काय, धर काठी.
5 मिनिटं नाही, थांब, त्याला पण थांबू दे, गरज पडणार आहे.
मग हा हा, काय झालं?
हा. अरे तू नाही का ते माय आमच्या घरी पोरग आलं तर मग ते दाद्या, ते दाद्याला काय सांगितलं होतं रे तू?
हां हां, काय झालं? मग त्याला मी काय नाही सांगितलं होतं दादाला.
हा का?
नाही, खरंच नाही सांगितलं.
खरंच नाही सांगितलं?
अरे दादीची नाही भेटत नाही 2-4 दिवसापासून.
धरा धर.
अरे काय नाही, ते हातात मध्ये लागत होती.
होय काय?
ते काढायचं, ते नाही लागत.
हा, ते काढायला मला पण लय आवडतं म्हणून म्हणलं.
हं. दादीची नाही भेटत नाही 2-4 दिवसापासून.
हा का?
हम्म. काय झालं?
मोबाईल द्या इकडे हे.
हा धर. सांग आता लवकर खरं खरं
अरे पण झालंय काय नेमकं?
झालंय काय नेमकं?
होय, तो हंती कस काय?
आणि ती कस काय म्हणजे तू त्याला काय सांगितलं?
काय सांगितलं?
त्या लहान लेकराजवळ असं सांगतो, तुला काय आकलीचा भाग आहे का?
अय, हा तो दादा होय.
अरे सांगितलं काय?
हा
दादा सकाळी तिथं बसला होता रे, हे बोलत होते काहीतरी.
अरे मी नव्हतो.
तू नव्हता का?
मी कुठं होतो?
त्याने मला तुझं नाव येऊन सांगितलंय. तू त्याला काय म्हणला का शीतलला जाऊन असं सांग का मला तू आवडती म्हणून, माझं तुझ्यावरती प्रेम आहे.
काय म्हणला तो?
आमल्या हे कुठं नाही करायला लागला तू गावात? हा
नाही रे. अरे पण दादीची नाही भेटत नाही.
तू आहे ना आता खरंच ना काठी मी त्याच्यासाठीच हातामध्ये घेतली.
उलटी धर, उलटी धर. हा तशी तशी तशी.
अय जाऊ दे दादी तिथे. अय दादी इकडे चल.
तेच दादा मग हे दोघं जण बोलत होते.
हा हा, इकडे रे, इकडे इथं थांब.
ठेवत का?
आणि याचा चेहरा आहे ना नीट पाय. आणि यश होता का तुला सकाळी सांगणार?
हा.
काय म्हणलं रे तुला सकाळी?
तुला सांगितलं
काय सांगितलं हे सांग.
तुला हे आवडत नाही.
कधी म्हणलं मी? मग तू कोण काय म्हणलं? मी कधी भेटलो तुला?
अय थांब, तू त्याला दम देऊन नको बोलू.
काय म्हणलो का मी तुला?
तू त्याला कशाला आणतो?
मी काय म्हणलो होतो तुला?
मला ते अभिषेक नाही का,
हा.
हा अरे मग हे तर दोघं बसले होते ना, अभिषेक आणि मगाशी तिथं.
ते सांगितलं तो मला.
कर मग तू कसं काय तिकडून बोलत होता?
अरे अरे मग तेच दोघं जण बसले होते, तू नाही म्हणलं मी.
हा, अभिषेक काय म्हणला? खरं खरं सांगायचं आता.
हा थांब, तू तू प्रेमानेच विचार ना त्याला, तू कशाला त्याला हे करतो?
हा, अभिषेक काय म्हणला? हा, प्रेमाने.
ते म्हणला याचं नाव घालायचं तुला सांगायचं.
खरं खरं सांग,
खरं खरं सांग सगळं लवकर.
खरं सांगितलं.
काय सांगितलं? मोठ्याने बोल.
ते म्हणला याचं नाव घालायचं की असं म्हणायचं तिला.
हा, काय म्हणायचं की मी प्रेम करतोय शितलीवर आणि असं तसं.
हा हा हा.
परत असे ताडा लावून द्यायचे नाही हा?
ते सांगितलं.
सांग तिला खरं.
नाही तर आहे ना चौकात उघडा करू करू आणि त्या म्हातारा म्हातारीला सांगा नाही घरी एवढं.
हा, तू त्याला चौकात उघडा करून आणशील ना.
आणि तुला कोण काय म्हणलं रे कधी?
जा, नको बघू, सॉरी नाही म्हणणार तुला मी.
उगा काही.
अजून एक काठी टाक, अजून एक काठी टाक.
जा.
ए, चल.
आज एक काठी टाकेल.
चल मग टपकेस.
होय, ऐक ना, मोबाईल बघू दे इकडं.
अरे यार ते शितलीच आहे.
नाही शांत कडू मोबाईलचा पासवर्ड काढते तू का?
अरे मला काय माहिती आता, तिने दिलता हातात
नंबर घेतला असता तिचा, नंबर घेतला असता.
नंबर इथून निघेल ना.
नाही ना, पासवर्ड आहे.
नाही राव, नाही निघत पासवर्ड त्याला आता.
जख मारी धंदा.
अय आमल्या, फोन दे ना माझा.
हा.
जाय कोण देवलं.
डबडे जा.
कशाला घेतलं मग हातामध्ये?
बस.
ने.
ए चल आमल्या,
अरे
अरे अय ऐक ना, बरं काय नाही, जा.
आमल्या चल.
मला आलं बोर होऊ राहिलं ना. अभिषेक तुला सांगितलं ना, अभिषेककडे बघा ना. काय अभिषेक इकडे रे.
काय करतो? लय निवांत बसला रे.
हा बसतो निवांत.
पावसाने लय चिडचिड झाली बाबा कालच्या पावसाने.
काय चाललेलं आहे
काय झालं?
माझ्याविषयी कशाला कोणाला भडकून देतो?
मी कोणाला काय सांगितलं?
मग ते कशाला भडकून देतो कोणाला पण माझ्याविषयी काही पण.
अरे काय झालं?
काय झालं? काय बारीक पोराला काही सांगितलं होतं का?
कोणत्या बारीक पोराला? बारीकच कोण आहे इथं? सारे मोठालेच पोरं आहेत आणि बारीक पोरं कोणाला जायला टाइम आहे?
ते दाद्या का कोण तरी नाही का काहीतरी?
कोणता दाद आहे?
बरं सांगतो तुला.
काय झालं?
काय नाही. बरं चल येऊ का मग?
नाही नाही, मला सांगते दादाचं काय झालं? दादा काय काय प्रकरण आहे ते मला तरी कळू देऊ कळू दे ना.
मग ते शीतलला ते दाद्याकडे काय सांगितलं की अमोल कडे जाय, म्हणजे शीतलकडे जाय आणि अमोल विषय असं सांग.
मी काय सांग आणि एवढी लेकराला काय सांगू रे?
हा मग
अरे तुला सांगतो, लहान लेकराच कसं असतं, उशी काय ऐकलं का तसं धंद समोर सवय असते लहान लेकराला.
हं. त्याचा धन आहे उलट लहान लेकरं खरं बोलत असते तर.
काय अरे मी म्हणतोय, अरे त्या दिवशी मला ते पैसे मागते चॉकलेट खायला, मी दिले नाही त्यांना.
हं हं.
ते मला म्हणले थांबतो गेम वाजवतो म्हणून काही सांगितलं असं त्यांनी.
हा म्हण. बरं ठीक आहे. ते मला शीतल भेटली होती सकाळी.
हा काय म्हणले?
अं, हा, काल म्हणली होती, ती म्हणली होती की सकाळी नाही, काल काल भेटली होती, म्हणली तू असं असं करतो, हे म्हणतो पोरा समोर सांगतो. मग ते पोरगं दिसलं मला तेवढ्यात, हाका मारून सांगितलं, विचारलं त्या आधी हा हा म्हणायचं, पण त्याला म्हणलं नीट खरं खरं सांग, त्यांनी तो नाव सांगितलंय.
हम्म. आता बघ, तुला हा म्हणला आणि मग नाव सांगितलं, मग तुला याच्यातून कितपत खरं वाटतंय?
नाही, मला एकदा तू तुम्हाला दोघाला सोबत घेऊन बघावं लागणार आहे.
हे त्या आता लहान लेकराचा काय भरोसा? आता तुला हा म्हणलंय ती, तो नाव सांगितलं आधी आणि मग तू समोर आलं मग नाव सांगितलं, आता मी समोर आलो तिसऱ्या सांगन ते.
बरं बरं.
एवढे दिवस काय दिसला नाही काही नाही.
ते काम मी तर बाहेर गेलतो जरा मी. मग आता मोबाईल घेतलाय, आता काही दिवसांनी आता गाडी पण घेतो डायरेक्ट. आता डायरेक्ट मस्त पोरीच फिरतो आता डायरेक्ट.
पैसा आला दिसतो तुझ्याकडे कचकटून काय.
आणि मग पैसा सोपा आहे का?
हा मला काम भेटा ना आणि पोरी भेटा ना, हिंडावं लागत आहे गावभर असं.
बरं आहे, चल तुला नेतो कामाला, येशील का?
नाही कामाचा तर लय कंटाळा आहे, म्हणून तर घरी बसावं लागत आहे काय.
ते जाऊन दे, तो अमोलचं शीतलचं काय झालं तर?
अरे खरं ते सांगायसाठीच मी हे काय आलतो इथं, पण आता सांगू काय ऐक ना.
हां.
तो दादा नाही का गावातला, त्या दादा जवळ मी सगळे म्हणजे काय केलं आमल्याविषयी खोटं नाटक सांगून त्याला शीतल का पाठवलं होतं.
हां दादा. हां. हां. हम्म.
आणि आता शीतलनी आमला धुतला दिसतोय चांगला, ते मला दिसनाच गावात.
आहे ना, त्याच्यामुळे चांगला हाणलाय काय नाही निबार.
हा काय माहिती, पण त्या दादा तर मला काय भेटला नाही. दादाला हाणलंय का आमल्याला हाणलं ते समजा ना मला.
कोणा तरी दोघांनी एकाला तरी हाणला असतं, दादा हाणला नाही असं.
ती पोरगी लय डेंजर होती, ऐकून नाही घेणार भाऊ.
खरोखर. हां.
हा पण ते आमल्याला आहे ना, आमल्याला गोष्टच माहित नाही काय झालंय काय नाही,
हम्म. मग 100% दादा हाणलेला दिसतो काय नाही.
काय माहिती. पण आमल्या तर गुतला भाऊ आता सीन मध्ये पक्का,
अवघडच आहे.
कारण का आमल्याचा अगोदरच मी त्याशी राहणं सांगून दिलं तर, आणि आता परत दादानी चाडून दिलं, म्हणजे ते शीतली पक्की माग लागत आहे आमल्याच्या.
हम्म.
आता
त्याच्या एकदा कण चिरून दिली एकदा आता त्याचा आता.
कार्यक्रम झाला सगळा आमल्याचाच आपल्या हातात येते शितली परत.
मग अरे मस्त तुमचं खरं झालं, पण तुला शित्तीला का आलो मग तू तर 100% गोष्टीन.
गुतणार का सांगणारच कोण आहे, तिला कोण करून देते काय झालंय कोण काय नाही.
तसं नसतंय, सांगणार किती काय असते तर.
आता मी सांगतोय सगळं तो पैशी, आता तू थोडी सांगणार आहे, तो आपला विश्वासाच माणूस आहे.
हा. हा. तसं नसतंय, काही माणसं ऐकत आहेत, काही माणसं चोरून सांगत. मग तू मग काय झालं, शीतल बित्तल आलं तर तो बोकांडी आलं तर अख्खं मग.
अरे अंगावर यायची गोष्टच नाही ना. हे बघ शीतलला काय कोणी सांगणार नाही, आणि शीतल काय स्वतःहून आपल्याला म्हणणार नाही का येऊन काही.
हम्म. नाही बा.
त्याच्यामुळे का काय करायचं आपलं फक्त इम्प्रेशन पाडायचं तिथं बस, आपल्याला पडली पाहिजे, आमल्याची वाट लागली पाहिजे बस.
हा. असं काय? असं होय. ते जाऊन दे, मी काय म्हणतो ऐक ना.
अरे पोरं कुठं चालले रे?
वरती वर टाक. ओ पोरांनो कुठं चालले?
अय दादा चल खेळायला.
हा.
अरे काय करता रे? धरतो आपण दादा कुठं
खेळायला चाललो.
बोल ना.
चालला?
इथंच आहे.
बर यांना दोघा जाता अभ्यास काम आहे इकडं.
पहिले त्याला बसून दे इकडे खाली कर ना.
एक इथं मध्ये ये लाजतच नसता.
बस नुसता लाज येते.
बरं ऐक ना, काय वडापाव खायचे का नाही तुला?
बोला. ऐकत ना.
मग आपलं काम केलं का?
हा.
काय मग काय म्हणली शितली?
सांगितलं ना. ते तिथली नावले भेटले ते.
हा
त्यांचं बोलणं चालू होतं.
काय म्हणले ते?
मला ऐकलं काय होतं.
पण ते म्हणजे तू सांगितलं काय म्हणले का काही?
नाही नाही, मला काय.
शीतली म्हणले असं ना तुला कोण म्हणलंय, कोणी पाठवलं काही?
हा.
मग कोणाचं नाव सांगितलं मग?
नाही नाही.
बरं झालं बाबा.
आम्हाला तर सांगितलं का मग? आम्हाला तर सांगितलं का मग?
हा.
आम्हाला काही टोले मग.
काय माहिती.
अरे तू येडा आहे, त्याला हाणलेला आम्हाला, त्याला मारता बसायचं, तो सांगितलंच नाही.
काय माहिती होय. घाबरे.
ते बघायला पाहिजे होतं हाणलाय का नाही हाणलाय.
हा म्हणजे सांगायचं ना मग, किती खाल्लं ते बघायचं ना म्हणावं.
अरे ऐक ना, तुला मी आता सांगितलं होतं काही खोटं आहे का?
खरं राव, खरं. तिने आता सांगितलं होतं मला का दादाने हे केलंय सांगितलं.
आणि दादा ही गोष्ट आपल्या तिघातच माहित बरं का, शितलीला माहित नाही झाली पाहिजे, नाही तर ती तुला.
हा. नाही.
याचा काय भरोसा नाही हो, सांगायची त्याला.
अरे नाही, ते ऐकत आहे पोरग म्हणून मी त्याला पाठवलं होतं. ते दुसरे होते मग दोन तीन, ते सोन्या ते, पण ते लय येड्या करते अरे.
<laughs>
आणि त्याला उशीर सांगितले सगळ्या गावभर बोवाटा करते तू.
एवढं आहे.
मग आता वडापाव खायचे ना तुला, मग आता गावात चांगलं नाही पाहिजे बरं का.
हा. नाही नाही.
चालतंय चल.
काय असं थांब थांब एक मिनिट, काय असे करते ना काही तुला 10-5 रुपये देते ना काही म्हणते सांग सांग सांग.
आणि कोणी आई ती शितलीन जरी म्हणली का मी तुला पैसे येते चॉकलेट येते, मला काही माहीतच नाही म्हणायचं, नाव घ्यायचं नाही हा मग.
नाही नाही.
चालतंय.
जाऊ कसं तो सांगितलं का याला मार बस निभा चांगला. हा तू जा आता उठ,
हा.
आणि आपल्याला मग नाव नाही सांगितलेलं
जाऊन दे याला.
नाही नाही.
बरं झालं बाबा तेवढं तरी.
<laughs> जा उठ, जा आता. बरं झालं.
अरे लहान पोराचं काही खरं नसतं, त्यांना 10-5 दिले का
10-5 रुपये दिले का लईच नाव सांगत ते.
ते. अरे ते सोन्या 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 ते ऐकलं ते लगेच म्हणायला लागलं, मी थांबा तुमचं नाव सांगतो म्हणलं शेजारच्या काकाला त्यांना, उगा गावभर तमाशा होईन तो.
<laughs> रात्री तर तोच खाणार एकटा.
अरे ते काय आलं मी खातोय, मी काय अंगलोट येऊन दिला असतो.
मग त्याने हा
अशा गोष्टी, या अशा गोष्टी अंगलट नसते येऊन द्यायच्या, या बाहेरच्या बाहेरच काटावं लागत आहेत.
असं आहे, बरं बरं.
हा मग चल येऊ का?
चालतंय.